दिनकरराव आवटे यांच्या पवित्र स्मृतींना मी प्रथमतः अभिवादन करतो. जनमित्र कैलासवासी दिनकरराव आवटे यांच्या 37व्या स्मृती दिनानिमित्त उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच माननीय सौ मंगलताई घुले, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे विजयकुमार थोरात साहेब, तसेच ज्यांच्या हस्ते हा बक्षीस वितरण समारंभ झाला त्या कल्पनाताई बळीवंत, सर्व सत्कारमूर्ती, त्याचप्रमाणे ज्या भूमिपुत्रांचे सत्कार झाले ते आणि समोर बसलेला सर्व ग्रामस्थ, पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार प्राप्त झाल्यावर हा माझा पहिलाच कार्यक्रम तुमच्या शाळेत होतोय याचा मला मनापासून आनंद वाटतोय. आणि खरं तर मुक्तादेवी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय नारोडी या शाळेचा 100% निकाल लागल्यामुळे हा कार्यक्रम होतोय, ही विशेष आनंदाची बाब आहे. म्हणून कवी म्हणून मी म्हणेन, फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. गावात एक दिवस मंदिर नसले तरी चालेल, पण मुक्तादेवी विद्यालयासारखी आदर्श शाळा पाहिजे, मुक्तादेवी विद्यालयासारखी आदर्श शाळा पाहिजे. खरं तर 2 तास झालेले आहेत, विद्यार्थी बसलेले आहेत आणि प्रत्येकाची भाषणं अर्धा अर्धा तास झाली. मी तर प्रमुख वक्ता आहे, मग मी किती बोलायला पाहिजे? खरं तर संयोजकांचं सुद्धा या ठिकाणी कौशल्यपणाला लागतं की वक्त्यांना थोडा आवर हा घालावा लागतो आणि तो कसा घालणार? पण या ठिकाणी त्यांनी प्रमुख वक्ता म्हणूनच कवी बोलवलेला आहे. आता कवी यासाठी बोलवला, एखादा नेता बोलत असेल तो म्हणतो मी 10च मिनिटात बोलणार आहे, 10 मिनिटं फक्त, आणि तो 2-2 तास बोलत असतो. पुरुषांचं पण काही वेगळं नाही, मी 5च मिनिटात घरी येतो म्हणून तास तास ते बाहेरच असतात, तरी घरी पोहोचत नाही. आणि महिलाही तशाच असतात, 2 मिनिटात उरकते असं सांगतात आणि अर्धा अर्धा तास आरशासमोरच असतात. पण तुमच्या पुढं उभा एक कवी आहे आणि त्या तुमच्या मनातील भावना जाणतो, त्यामुळे मी जास्त पण बोलणार नाही.
माझी कविता निश्चितच ठेवीन, कारण कवी बोलतो आपल्या कवितेतून बोलतो. 2 तास बोलण्यापेक्षा दोनच कविता तुमच्या पुढे मांडेल, पण तुम्हाला आयुष्यभर या गोष्टी स्मरणात राहतील. आणि खरं तर आजच्या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य म्हणजे भूमिपुत्रांचा सन्मान केला. खरं तर आपल्या मातीने आपला सन्मान करणं ही खूप भाग्याची, आनंददायी हा क्षण असतो. आणि मी सर्व भूमिपुत्रांना सुद्धा विनंती करतो की तुमचा हा सन्मान या ठिकाणी केला, यातून या ऋणातून मुक्त होण्यासाठी या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. खरं तर जे भूमिपुत्रांचा सत्कार केला, शाळेत यांचंच मार्गदर्शन ठेवा, रोज एक भूमिपुत्र बोलवा, कमी पडलं तर मला सुद्धा बोलवा, मी सुद्धा विद्यार्थ्यांसाठी येतो. कारण महाराष्ट्रभर शिक्षकांकडून पुस्तक निर्मिती करण्यासाठी मी मार्गदर्शन करतोय आणि बालसाहित्यिक प्रत्येक शाळेत कसे घडावे यासाठी मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय. आणि हा प्रयत्न यशस्वी होण्यासाठी प्रत्येक शाळेत कोणतंही मानधन न घेता मी त्या ठिकाणी जातो, व्याख्यान देतो. आणि खरं तर मला ज्यावेळी फोन आला होता त्यावेळी सरांनी सांगितलं, मी तुमच्याकडे पत्रिका घेऊन येतोय. मी त्यांना फक्त विचारलं, तुम्ही कुठे आहेत? तर ते म्हटले, मी आता पुण्यात आहे आणि मी वाबळेवाडी शाळेत येतोय. मग मी त्यांना सांगितलं, तुम्ही येऊ नका, पत्रिका फक्त व्हॉट्सअपला पाठवा, मी कार्यक्रमाला हजर असेल. तर हे समजून घेण्याचं जे आपण म्हणतो, प्रत्येकाला समजून घेतलं पाहिजे. तर कवी मन, मन संवेदनशील पाहिजे, म्हणजे पुढच्याला समजून घेता येतं आणि समजून घेतल्यानंतर माणसं एकत्र होतात. हा जो जनसमुदाय आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत, मानवतावादी दृष्टिकोन असेल, संवेदनशील मन असेल, या गोष्टींमुळे पूर्ण जनसमुदाय एकत्र येतो. तर कवी हा कवितेतून बोलत असतो. बऱ्याचशा कवीने आईविषयी कविता केलेली आहे. पहा, कविता किती मोठी अगर छोटी याला महत्व नाही, पण कविता कशी आहे हे खूप महत्वाचं आहे. चारच ओळींची कविता आहे पहा. कवी.